नमस्कार, माझे नाव सोनाली आवळे, राहणार माधवनगर. माझ्या डोळ्यांचा नंबर जास्त होता, लेफ्ट 3.25 आणि राईट 3. तर त्यामुळे मला दैनंदिन जीवनामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स येत होते, कामामध्ये, परत लाईफस्टाईलमध्ये, कारण मला विदाऊट चष्मा काही दिसत नव्हतं. त्यामुळे कोणी असं समोर जास्त उभा असेल तरी पण बिना चष्म्यांचे मला दिसायचे नाही. त्यामुळे मला भरपूर माझ्या दैनंदिन जीवनामध्ये प्रॉब्लेम्स आणि इश्यूज येत होते. त्यामुळे मला कंटिन्यू चष्मा सकाळपासून संध्याकाळपर्यंत यूज करावा लागत होता. हा असा प्रॉब्लेम्स रेग्युलर होता. त्यामुळे एक दिवस माझा भाऊ बोलला, हे नंदादीपबद्दल सांगितले आणि तो बोलला की सर खूप म्हणजे व्यवस्थित हे करतात, सजेस्ट आणि सांगतात, त्यामुळे तू इथे दाखव त्यांना, एकदा चेक करून बघू आपण काय होतं ते. मग मला सरांनी दोन ऑपरेशनबद्दल सांगितले, फेमटोलासिक आणि स्माईल क्लिअर. तर दोन्ही पण खूप छान सर्जरी आहेत, पण स्माईल क्लिअरमध्ये ड्रायनेस जे आहे डोळ्यांमध्ये येतं ते कमी येतं, त्यामुळे थोडा त्रास कमी होतो. ऑपरेशनची डेट दिल्यानंतर सौरभ सरांना भेटले. सौरभ सरांनी सांगितले मला की काही त्रास होणार नाही. त्यानंतर ऑपरेशनला घेतल्यानंतर पहिलं राईट आईचं ऑपरेशन करण्याने घेतलं. ते केल्यानंतर सरांनी सांगितले की हे व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर लेफ्टचं ऑपरेशन घेतलं, त्यानंतर सांगितले की ते व्यवस्थित झाले. त्यानंतर त्यांनी मला एक वीक नंतर भेटायला बोलवलं आणि सांगितले की ऑपरेशन व्यवस्थित झाले, आता तू तुझं रुटीन व्यवस्थित स्टार्ट करू शकते, ड्रॉप्स वगैरे आहे ते व्यवस्थित चालू ठेव म्हणून. आणि इथल्या स्टाफनी पण भरपूर हेल्प केली, सगळ्या गोष्टी सांगितल्या वगैरे हे ते, त्याबद्दल धन्यवाद.